नमस्कार, मी मिनल माळी मढवी. News Marathi 24x7 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. घेऊया काही महत्त्वाच्या बातम्यांचा झटपट आढावा. वाशिम जिल्ह्याच्या मालेगाव तालुक्यात नागरतास येथील अंबादेवीच्या मंदिरात नवरात्रोत्सवास प्रारंभ. पहिल्याच दिवशी हजारो नागरिकांची दर्शनासाठी तसंच महाआरती करण्यासाठी ओढ. अनेकांना देवींचा साक्षात्कार झाल्याचं इतिहासात नोंद. धाराशिव जिल्ह्यातील भूप बरंडा वाशी भागात ढगफुटी सदृश पाऊस. अनेक गावात पाणी शिरल्यानं नागरिक अडकले. हेलिकॉप्टरच्या माध्यमातून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं. बीड शहरासह जिल्ह्यात पुन्हा एकदा मध्यरात्री मुसळधार पावसाची हजेरी. धुळे सोलापूर महामार्गावर पाणीच पाणी. बिंदुसरेला महापूर. जिल्ह्यातील सिंदफणा, गोदावरी, मांजरा, लेंडी, खडकाळी, कुंडलिका यांसह अनेक नद्यांना पूर आल्यानं शेकडो गावांचा संपर्क तुटला. बीड जिल्ह्यातील जनजीवन पुन्हा एकदा विस्कळीत. शेतातली पिकं पाण्याखाली, शेतकरी हवालदिल. पैठण येथील जायकवाडी धरणातून गोदावरी नदीपात्रात मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू. बीड जिल्ह्यातून वाहणाऱ्या गोदावरी नदीला महापूर. गेवराई तालुक्यातील गोदाकाठच्या अनेक गावांना पुराचा वेढा. महापुरानं मंदिराच्या सभामंडपाचं छत पाण्याखाली. राक्षसभुवन परिसरातील गंगावाडी येथील नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं नदीला पूर. राक्षसभुवन गेवराई महामार्ग बंद. बुलडाणा जिल्ह्यातील खामगाव येथील घाटपुरी येथील तुळजाभवानीचं मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी. मंदिर परिसरात 10 दिवस मोठी यात्रा. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात सुरक्षेच्या दृष्टीनं कडेकोट उपाययोजना. बॉम्ब शोधक आणि श्वान पथकाकडून मंदिर परिसर आणि प्रमुख मार्गांची पाहणी. सुरक्षेसाठी CCTV यंत्रणा, गस्त वाढवणं यासह पोलीस प्रशासनाच्या वतीनं आवश्यक तयारी. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा रात्री घरावर अडकलेल्या नागरिकांचे प्राण वाचवण्यासाठी पुढाकार. त्यांच्या धाडस आणि तत्परतेमुळे 10 जणांचा जीव वाचला. सोलापुरातील अनेक गावात पूरपरिस्थिती. मोहोळ तालुक्यातील शिंगोली तरटगाव इथं काँग्रेस खासदार प्रणिती शिंदेकडून पूरग्रस्त गावात पाहणी. सोलापूरसह राज्यभरात पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून मदत करा, प्रणिती शिंदेंची मागणी. धुळे शहरासह परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास पावसाची जोरदार हजेरी. पिकांचं मोठं नुकसान. मका, हरभरा या पिकांना पावसाचा फटका. शेतकऱ्यांची चिंता वाढली. नुकसानीचे पंचनामे करण्यास प्रशासनाचा एकही अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचला नाही. शेतकऱ्यांकडून खंत व्यक्त. धुळे शहरासह परिसरात झालेल्या पावसामुळे शेती पिकाचं नुकसान. पावसामुळे मका, हरभरा, गहू पिकाचं मोठं नुकसान. आर्णी शिवारात मक्याच्या शेतात गुडघाभर पाणी. मका पीक पाण्यामुळे पूर्णतः सडून गेलं. शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान. शेतकरी हवालदिल.
भिवंडी शहरातील वंजारपट्टी नाका परिसरात साचलं पावसाचं पाणी. पाण्याचा निचरा होत नसल्यानं वाहनधारक आणि पादचारी यांना पाण्यातून मार्ग काढताना अडचणी. प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा स्थानिक नागरिकांचा आरोप. थोड्याशा पावसातही अनेक सखल भागामध्ये पाणी साचत असल्यानं नागरिकांकडून संताप व्यक्त. बीड तालुक्यातील सिंदफणा नदीला आलेल्या पुरामुळे नांदूर हवेली गावाला पाण्याचा वेढा. गावातील तब्बल 23 लोक एका घरावर अडकून पडले. मदत कार्य सुरू. गावाच्या परिसरामध्ये आमदार संदीप क्षीरसागरांसह प्रशासकीय यंत्रणा दाखल. उल्हासनगर इथल्या ओशेळे गावात सुमित कदम उर्फ लाला आणि त्याच्या 3 साथीदारांकडून अनेक वाहनं आणि दुचाकींची तोडफोड. परिसरात दहशतीचं वातावरण. मोक्का अंतर्गत चौघांवर कारवाई. आज जीएसटीचा उत्सव साजरा केला जात आहे, पण हा निर्णय 5 वर्षांपूर्वी घेतला असता तर आज उत्सवाची गरजच पडली नसती. खासदार सुप्रिया सुळे यांची सातारा इथं टीका. घटस्थापनेपासून नवरात्र महोत्सवाला सुरुवात. श्री विठ्ठल आणि माता रुक्मिणीला पारंपरिक पोशाखासह अलंकार परिधान. रुक्मिणी मातेला सोन्याचा मुकुट, वाक्या जोड, तोडेजोड, तानवड जोड, सरी कंबरपट्टा इत्यादी प्रकारचे अलंकार परिधान. बीड जिल्ह्यातील तालखेड ते माजलगाव रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत असल्यानं 2 गावांमधील संपर्क तुटला. तालखेड गावातील 50 ते 60 नागरिक या ठिकाणी अडकले. पावसाचा जोर कायम असल्यानं धोकादायक पुलावरून कोणीही प्रवास करू नये, नागरिकांना आवाहन. छत्रपती संभाजीनगर शहरामधील 300 वर्ष जुने हिंगुलिंबिका माता मंदिर इथं आरतीचं आयोजन. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रवीण तोगडिया यांच्या हस्ते रंगार गल्ली येथील देवीच्या मंदिरात आरती. उल्हासनगर महानगरपालिका आणि वाहतूक पोलिसांच्या संयुक्त पथकाकडून काजल पेट्रोल पंप रोड ते विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशन रोडपर्यंत विशेष मोहिमेचं आयोजन. रस्त्यावर चुकीच्या पद्धतीनं उभ्या असलेल्या गाड्यांवर तसंच फुटपाथवर बेकायदेशीरपणे उभ्या केलेल्या वाहनांवर दंडात्मक कारवाई. या कारवाईमुळे परिसरात काही काळ वाहतूक कोंडी. स्थानिक नागरिकांकडून उपक्रमाचं स्वागत. बीड जिल्ह्यात झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे शेतकऱ्यांचा शेती पिकांना मोठा फटका. तात्काळ मदत करा अशी मागणी करत शेतकऱ्याचा आक्रोश. बीडच्या गेवराई तालुक्यातील बेलगाव इथं शेतकऱ्यांच्या शेतामधील सोयाबीन आणि तूर पीक पाण्याखाली, शेतकऱ्यांकडून संताप व्यक्त. अंबरनाथमध्ये अंमली पदार्थ विक्री विरोधात पोलिसांची मोठी कारवाई. MD drug, heroin, bottle thinner solution आणि कप सिरपच्या बाटल्या असा अंमली पदार्थांचा तब्बल 2.5 लाख रुपयांचा साठा जप्त. 2 जणांना बेड्या ठोकल्या, यात एका महिलेचाही समावेश. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या आठवडाभरापासून मुसळधार पाऊस. लोणार, सिंदखेड राजा आणि मलकापूर भागात ढगफुटी सदृश पाऊस. काही दिवसांपासून जिल्ह्यात सर्वत्र अतिवृष्टीजन्य स्थिती. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड हाल. कापूस, तूर, मका आणि सोयाबीन पिकांचं मोठं नुकसान. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक गावची साक्षी कांबळे हिनं क्रीडा ज्ञान परीक्षेत देशात तिसरा आणि महाराष्ट्र राज्यात पहिला क्रमांक पटकावला.
सोलापूर जिल्ह्यातील आगळगाव परिसरात रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे चांदणी नदीकाठी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण. काटेगाव ते चारे रस्त्यावरील पूल वाहून गेला. मसोबाची वाडी, बांगरवाडी, चारे, पाथरी यासह पूर्व भागातील अनेक गावांचा संपर्क तुटला. शेतकऱ्यांना शेतातील कामकाजासाठी मोठ्या अडचणी, तर शाळकरी मुलं, रुग्ण आणि नागरिकांच्या दैनंदिन हालचाली ठप्प. राष्ट्रीय महामार्ग अहिल्यानगर अहमदपूर या मार्गालगत असलेली शेती पूर्णपणे पाण्यानं भरली. शेती पिकाचं मोठं नुकसान, शेतकरी हवालदिल. ओला दुष्काळ जाहीर करावे, सरसकट अनुदान जाहीर करावे, संपूर्ण कर्जमाफी करा, सर्व बँकांनी शेतकऱ्यांची कर्ज वसुली थांबवण्याच्या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं डफडे आंदोलन. या आंदोलनात शेकडोच्या संख्येनं शेतकरी सहभागी. अँग्लो हिंदी शाळा ते तहसील कार्यालयापर्यंत आंदोलन. राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात उत्कृष्ट 51 विद्यार्थ्यांना अमेरिकेला नेणार, गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांची भंडाऱ्यात घोषणा. नवी मुंबईतील APMC मार्केटमध्ये भाज्यांचे दर कमी, बदलत्या हवामानाचा भाजी मार्केटवर परिणाम, आवक वाढल्यानं दर घसरले. नवरात्रीपर्यंत बाजारभाव असेच राहण्याची व्यापाऱ्यांकडून शक्यता. बीड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शिरूर, कासार आणि पाटोदा शहरासह ग्रामीण भागातील अनेक घरांमध्ये पाणी शिरलं. भाजपा आमदार सुरेश धस यांच्याकडून पूरग्रस्त भागाचा दौरा. पाटोदा शहरासह शेतीच्या बांधावर जाऊन पिकांची केली पाहणी. पंचनामे करून त्यांना तात्काळ मदत देणार असल्याची धस यांची माहिती. शरद पवार यांना आतापर्यंत सत्तेत राहण्याची सवय होती, ते सत्तेशिवाय राहू शकत नाही, त्यामुळे ताशेरे ओढण्याशिवाय ते दुसरं काही काम करू शकत नाही. गृहराज्यमंत्री आणि भंडाऱ्याचे पालकमंत्री पंकज भोयर यांचा पवारांना टोला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो मॉर्फ करून साडीमध्ये दाखवल्यानं भाजपा कार्यकर्ते संतापले. भाजप पदाधिकाऱ्यांनी डोंबिवलीत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाश उर्फ मामा पगारे यांना भर रस्त्यात नेसवली साडी. काँग्रेस नेत्यानं केलेल्या कृत्याचा भाजप स्टाईलमध्ये निषेध. परिसरात तणावाचं वातावरण. सोलापूर जिल्ह्यात झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे सीना नदीनं रौद्ररूप धारण केलं. मोहोळ तालुक्यातील साबळेवाडी गावाचा संपर्क तुटला. गावातील 70 ते 80 कुटुंबियांचं स्थलांतर करण्याचे प्रयत्न सुरू. नागरिकांचं जनजीवन विस्कळीत. बुलडाण्यातील मयुरी बुडुकले या तरुणीचा लग्नाच्या 4 महिन्यानंतरच मृत्यू. तिनं आत्महत्या केल्याची सासरच्या लोकांची माहिती, तर ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा माहेरच्या नातेवाईकांचा आरोप. मयुरीच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी बुलडाणेकरांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य आक्रोश मोर्चा. बीडच्या गेवराई तालुक्यात अतिवृष्टीनं शेतीचं नुकसान. नुकसान भरपाईसाठी शेतकरी पुत्र परमेश्वर वाघमोडे यांच्या पुढाकारातून शेतीच्या बांधावर पाण्यात बसून आंदोलन. सरकारनं पंचनामे न करता सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा आणि हेक्टरी 50,000 रुपये मदत करावी या मागणीसाठी केलं आंदोलन. राज्यभरात लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांचं वेतन त्रुटी संदर्भात काळ्या फिती लावून आंदोलन. वेतन त्रुटी तात्काळ दूर करून न्याय मिळावा अशी जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांची मागणी. 29 सप्टेंबरपर्यंत सुरू राहणार आंदोलन.
जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात सतत होणाऱ्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं अतोनात नुकसान. अंबड तालुक्यातील शेतकऱ्यांना सरसकट शासन स्तरावरून मदत मिळावी या मागणीसाठी अंबड तहसील कार्यालयावर बोंबा मारो आंदोलन मोर्चा. धाराशिव जिल्ह्यात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसानं कळंब तालुक्यातील मलकापूर, येरमाळा, खर्डीखुला भागातील नागरिकांच्या घरामध्ये साचलं पाणी. जवळपास 20 कुटुंब पाण्यामध्ये अडकली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी जेसीबीच्या सहाय्यानं मदत करत त्यांना बाहेर काढले. कुटुंबाची ग्रामपंचायत कार्यालयामध्ये राहण्याची व्यवस्था. कोल्हापुरात नवरात्रच्या सांस्कृतिक वातावरणात शाही दसरा महोत्सवाची सुरुवात. खासदार शाहू महाराज छत्रपती यांच्या हस्ते महोत्सवाचं उद्घाटन. ऐतिहासिक दसरा चौकात पुढील काही दिवस विविध रंगतदार उपक्रमांचं आयोजन. सातारा शहरातील गुरुवारपेठ परिसरातील ज्वेलरीच्या दुकानदाराकडून ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी अनोखी जाहिरात. जाहिरातीमुळे दुकानापुढे गर्दी, गर्दीमुळे वाहतूक कोंडी, दुकानदारावर गुन्हा दाखल. विदर्भ आणि मराठवाडा परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी अक्षरशः हवालदिल. हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतला. शेतकऱ्यांचं केवळ शेती पिकांचंच नव्हे तर पशुधनाचंही मोठं नुकसान. परतीच्या पावसामुळे राज्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. कांदा, कापूस, कडधान्य, ऊस यासह अनेक पिकं उद्ध्वस्त. सरकारनं शेतकऱ्यांना तातडीनं मोठी मदत करावी, माजी मंत्री आणि आमदार सदाभाऊ खोत यांची मागणी. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर इथं पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा भिवंडीत निषेध. या प्रकरणातील सर्व हल्लेखोरांना तातडीनं अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. राज्यातील पत्रकारांच्या सुरक्षेसाठी शासनामार्फत विशेष उपाययोजना करण्यात यावा, अशा विविध मागण्या. या बातमीसह झटपट आढावा इथेच संपलेला आहे. अशाच झटपट आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.